माझं नाव रवी येवले. मी 1999 साली इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग साताऱ्यामधूनच केली आणि गेली 25 वर्ष मी सेमीकंडक्टर क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. माझ्या करिअरची सुरुवातीला मी 5 ते 7 वर्ष USमध्ये सिम्प्लिसिटी आणि सिनॉप्सिस या दोन इलेक्ट्रॉनिक डिझाईन ऑटोमेशनच्या कंपन्यांमध्ये काम केलेलं आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा इमर्जिंग टेक्नॉलॉजीच्या स्टार्टअप्समध्ये मी भरपूर काम केलेलं आहे. माझे ऑलरेडी एक स्टार्टअप जी हिरो इलेक्ट्रॉनिक्स नावाची कंपनी, त्यांनी एक ॲक्वायर केली आहे. दुसरी कंपनी ॲक्विजिशनच्या ॲडव्हान्स टॉक्समध्ये आहे. तर आज आपण इथे जमायचं कारण असं आहे की सेमीकंडक्टर इंडस्ट्रीची जी आत्मनिर्भरता आहे, ते आता सगळ्या जे भारत असेल, US असेल, चायना असेल, यांच्या थोड्या जिओ पॉलिटिकल आणि जगावर राज्य करण्याच्या थोड्याशा प्रवृत्तीमुळे सेमीकंडक्टर आत्मनिर्भरता ही फार महत्वाची झालेली आहे. आणि त्याच्यासाठी भारत गव्हर्नमेंटनी भरपूर पुढाकार घेऊन ऑलमोस्ट 76,000 कोटी ऑलरेडी बजेट सँक्शन केले आणि ऑलमोस्ट अजून एक 50,000 कोटी बजेटची सँक्शन्स ऑलरेडी केलेली आहेत. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने गुजरात, ओडिसा, आसाम, हिमाचल इथे ऑलरेडी मॅन्युफॅक्चरिंग, सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंगचे प्लांट्स ऑलरेडी अप्रूव्ह केलेले आहेत. त्याच्यामध्ये टाटा आहे, फॉक्सकॉन आहे, HCL अशा मोठमोठ्या कंपन्यांची ऑलरेडी त्यांचे करार सुरू आहेत. तर त्या अनुषंगाने मॅन्युफॅक्चरिंग वरती भरपूर वाव गव्हर्नमेंट देते, पण आपलं थोडंसं महाराष्ट्रामध्ये हा थोडासा सेमीकंडक्टर बद्दलचा अजून जरी प्रगल्भ राज्य असलं तरी सेमीकंडक्टरवर तेवढा भर नाहीये. आणि आम्ही काल 2 दिवसापूर्वी इंडस्ट्रीज मिनिस्टर, IT minister, आपले PWD minister महाराजसाहेब यांना भेटून सगळ्या ह्या सेमीकंडक्टर इंडस्ट्री आणि त्याच्या ज्या जगात सगळ्या ज्या हे चाललेले आहेत त्याचे डेव्हलपमेंट, त्यांच्याबद्दल त्यांना सगळी माहिती दिलेली आहे आणि त्यांचा रिस्पॉन्स हा खरोखर पॉझिटिव्ह आहे आणि बऱ्याचशा फंड्स आणि स्कीम्सबद्दल ऑलरेडी स्टेट गव्हर्नमेंट त्याच्यावरती काम करत आहे. तर त्या अनुषंगाने आपण थोडंसं सातारा जिल्हा किंवा टियर 3 सिटी ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये आपल्याला ह्याच्यासाठी जे स्किल्ड रिसोर्सेस लागतात त्याच्यावरती आपण थोडा फोकस करतोय आणि त्याच्यासाठी ही पूर्ण इकोसिस्टीम डेव्हलप करायचा आपला प्लॅन आहे. त्याच्यासाठी आम्ही एक सेमिनार घेतोय, ज्याच्यामध्ये आपल्याला थोडासा अवेअरनेस, जे इंजिनिअरिंग कॉलेजेस आजूबाजूला आहेत या 100 किलोमीटर पेरिमीटरमध्ये, तिथली काही मुलं आपल्याकडे 11 तारखेला आपण एक सेमिनार घेतला DCC बँकेच्या हॉलमध्ये. तिथे एक 700 ते 800 विद्यार्थ्यांना आपण ऑलरेडी आमंत्रित केले. सगळे engineering colleges, diploma colleges, even BSc, MSc, mathematics, physics, electronics.
आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की पूर्ण इकोसिस्टीम जर आपल्या ह्या सपोर्ट आला, इन्क्लुडिंग प्रेस, तर हे थोडंसं पाऊल जे आम्ही उचलतोय त्याला आपल्याला थोडीशी भरारी मिळेल. ह्याच्यामध्ये आपण प्रामुख्याने सेमीकंडक्टर इंडस्ट्रीमध्ये आत्ता जी ग्रॅज्युएशन होणारी मुलं आहेत त्यांच्या वर्ल्ड वाईड कुठल्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत, त्याच्यात मिळणारे पॅकेजेस कुठले आहेत, त्यांच्यासाठी लागणारे त्यांचे करिअर पाथ कुठले आहेत, ह्या सगळ्यांवरती चर्चा करणार आहे. त्याच्यामध्ये आपण इंडस्ट्रीमध्ये 8 ते 10, 25 ते 40 वर्ष एक्सपिरियन्स असलेले सगळ्या एक्सपर्ट्सला बोलवलेलं आहे आणि ते त्यांचे एक्सपिरियन्सेस शेअर करतील. तर आत्ता ज्या घडामोडी चालू आहेत त्याचे लेटेस्ट स्किल्स कुठले रिक्वायरमेंट आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांना कुठल्या ऑपॉर्च्युनिटीज अवेलेबल होतील याच्यावरती चर्चा होणार आहे. तर आपण सगळ्या इथल्या इंजिनिअरिंग कॉलेजेसला ऑलरेडी इन्व्हिटेशन्स दिलेले आहेत आणि त्यांची प्रामुख्याने सगळ्यांनी आपल्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. तर ह्या दृष्टीने आम्ही प्रेसला पण विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचवावा आणि सेमीकंडक्टर इंडस्ट्रीमध्ये आज जगात ज्या काही घडामोडी होत आहेत आणि साताऱ्यामधल्या किंवा टियर 3 सिटीजमधल्या ज्या विद्यार्थी किंवा जे कोणी एलिजिबल टॅलेंट असेल त्यांना पण ती प्रॉपर एक ऑपॉर्च्युनिटी मिळावी असा आमचा प्रयत्न आहे. मी स्वतः ह्या इकोसिस्टीम म्हणजे सातारमधूनच मी इंजिनिअरिंग करून मला जे राकेश मेहता सर आहेत ज्यांनी आमच्यासाठी एक म्हणजे 1999 साली सेमीकंडक्टरचा कोर्स आम्हाला शिकवला होता, ते पण ह्या सेमिनारला प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहेत. तर अशीच ऑपॉर्च्युनिटी आजच्या पण सगळ्या पिढीला मिळावी अशी आमची अपेक्षा आहे आणि त्याच्यासाठी हा सेमिनार सक्सेसफुल होणं गरजेचं आहे. आणि बऱ्याचशा महाराष्ट्र शासनाच्या पण बऱ्याचशा स्कीम्स ऑलरेडी ते अनाऊन्स करणार आहेत. आणि आपण थोडंसं एक ॲग्रिकल्चर आणि सेमीकंडक्टरचं पण एक मॅरेज म्हणता येईल असं एक प्रयत्न आहे, ज्याच्यात एक 4 ते 5 प्रॉडक्ट आयडियांची माहिती आपण या सेमिनारमध्ये देणार आहे. आणि त्यामध्ये जो शेवटचा शेतकरी आहे ज्याला ते सोल्युशन्स अफोर्डेबल होतील आणि जे मेक इन इंडिया किंवा आपण जे मेक इन मेड इन India म्हणतोय त्याच्यासाठी पण थोडंसं आपण प्रयत्नात आहोत. ते 4 ते 5 प्रॉडक्ट्स आपण डिस्कस करणार आहे. त्याच्यात थोडंसं आपण ह्या जी इकोसिस्टीम बद्दल बोलतोय त्याच्यामध्ये कसं असतं, बेसिकली बऱ्याचशा कंपन्यांचा आपल्याला सपोर्ट आहे, जे सिनॉप्सिस असेल, मायक्रोचिप असेल, ह्या कंपन्यांची आपण टायअप करून त्यांचा सपोर्ट घेणार आहे. आणि आपल्याला याच्यामध्ये कसं असतं, टेक्नॉलॉजीमध्ये थोडासा इन्फ्रास्ट्रक्चरचा हा थोडा मोठा पार्ट असतो, त्याच्यामध्ये टूल्स असतील आणि बाकीची जी काही यंत्रणा लागते, PCB डिझाईनचे सर्किट्स असतील वगैरे. त्यामुळं सिलिकॉन टेक हिल्स ही एक संस्था आहे, ती त्यांच्या पुढाकाराने आपल्याला पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर सपोर्ट सातारा जिल्ह्यामध्ये देणार आहे. आणि तशीच एक अजून एक इन्क्युबेटर संस्था आहे, सप्तम हिल्स नावाची, त्याच्यामध्ये Data Security Council of India आणि सातारा IT अशा एजन्सीज इन्व्हॉल्ड आहेत, त्यांचा पण सपोर्ट आहे. तर अशा ह्या एजन्सीच्या सपोर्टनी आपण जे स्किल ह्या इंडस्ट्रीसाठी लागणार आहे त्या स्किल्समध्ये लागणारे सगळे ट्रेनिंग कोर्सेस इंडस्ट्री आणि इथल्या कॉलेजेसच्या संगनमताने ते कोर्सेस आपण तिथं चालू करतो. AI म्हणजे कसे, ही कोर ब्रांच आहे, इलेक्ट्रॉनिक्स किंवा सेमीकंडक्टर हे कोर आहे आणि त्याच्यावर सगळा जो डेटा अनालिसिस, डेटा स्ट्रक्चरिंग जे आहे त्याच्यासाठी आपण AI वापरतो. म्हणजे सगळी माहिती आपल्याकडे जर आल्यानंतर त्याच्यापासून आपल्याला काही जर एखादी स्कीम राबवायची असेल किंवा एखादी फ्युचरिस्टिक गोष्ट करायची असेल तर ते AIचा उपयोग करू शकतो. पण AI definitely ह्याचा एक भाग आहे.
जे सेमी कंडक्टर बनवण्यासाठी जे हे लागतात, मिनरल लागतात, ते एवढं आपल्यात नाही आहेत भारतात.
करेक्ट.
त्याचे रिफायनिंग असेल किंवा त्याची जी प्रोसेस असते तर ते अजून शून्य स्टेज आहे आपल्या इथे.
हो.
त्यासाठी तुम्ही काय करणार?
नाही, आता गव्हर्नमेंटने, आपल्या भारत सरकारने त्याच्यासाठी पाऊल, कारण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट ज्या आहेत ना त्या कोटीमध्ये आहे, म्हणजे लाख कोटी रुपये आपल्याला लागतात आणि त्यांनी ऑलरेडी आता बऱ्याचशा स्टेट्समध्ये ते प्लांट अप्रूव्ह केलेले आहेत. पुढच्या 3 ते 5 वर्षामध्ये ते प्लांट रेडी होऊन त्याच्यावर छोट्या छोट्या चिप्स तयार व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे महाराष्ट्र स्टेटने ऑलरेडी RRB नावाची एक कंपनी आहे ज्याच्यात सचिन तेंडुलकरनी स्वतः इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि अजून एक रत्नागिरीमध्ये BIT नावाची एक कंपनी आहे जी PCB design आणि पॅकेजिंग. तर ह्या दोन मेजर कंपनीज आहेत. अदानी आणि टॉवर सेमीकंडक्टर म्हणून इस्रायलची कंपनी, त्यांचं पण टायअप बऱ्यापैकी पुढच्या लेवलला आहे. तर हे गव्हर्नमेंटचे इनिशिएटिव्ह जे मॅन्युफॅक्चरिंगसाठी, कारण त्यात इन्व्हेस्टमेंट खूप मोठा प्रकार आहे. आपण थोडंसं त्याच्यामध्ये लागणारे स्किल्स साठीचा प्रयत्न आपण करतो, म्हणजे आपल्या लेवल, डिस्ट्रिक्ट लेवल.
कृषी विभागाशी संलग्न काय?
सॉरी?
शेती विभागाशी काही संलग्न आहे का?
हा, शेतीसाठी आता आपण काय करतोय, जे सोल्युशन आज आपल्याकडे अवेलेबल आहेत हे सगळे परदेशी सोल्युशन आहेत, म्हणजे ते इम्पोर्ट आहेत. आणि तुम्ही जर डेटा बघितलं तर आपला इलेक्ट्रॉनिक्सचा इम्पोर्ट जो आहे, म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स लागणारे सगळ्या वस्तू ज्या बाहेरनं आणतो आपण, तो इम्पोर्ट आपल्या ऑइलपेक्षा जास्त होणार आहे. आणि ही गव्हर्नमेंटची सगळ्यात मोठी अडचण आहे आज. त्यामुळे तरी सगळं मॅन्युफॅक्चरिंग याच्यावरती गव्हर्नमेंटनी जास्त फोकस केलेला आहे. त्यामुळं हे जे सोल्युशन्स आपण जर भारतात बनवले तरच ते आपण प्रत्येकाला ते अफोर्डेबल होतील आणि त्याच्यावरचा इम्पोर्ट आपला कमी करतील. तर त्याच्या दृष्टीने ज्या शेतकऱ्यांसाठी जे लागणारे सोल्युशन्स आहेत ते आपण साताऱ्यामध्ये किंवा महाराष्ट्रात किंवा इंडियामध्येच तयार होतील तर ती जी 3000 रुपयाला आज कुठलाही मोटर पंप असेल किंवा त्याच्यावरचं ॲटोमेशन असेल ते आपण 300 रुपयांपर्यंत आणू शकतो. तर ते त्याच्यासाठी हे सेमीकंडक्टर भारतात बनणे फार गरजेचं आहे.
तर डेफिनेटली शेती असेल, तुम्ही कुठलीही सोलार पॅनलचा सुद्धा जर चिप घेतली तर ते आज इथे बनत नाही. इव्हन फॉर एक्झाम्पल आपला चार्जर जो आहे किंवा इव्हन आपण टॅग, आपला फास्टॅग जर बघितला तर त्याच्या मागे पण चिप लागते, ती पण सगळी इम्पोर्ट होते. तर ह्या सगळ्या छोट्या ज्या गोष्टी आहेत जिथे आपण मास प्रोडक्शन त्याचं बनवणार आहे ते मॅन्युफॅक्चरिंग हे इंडियात होईल आणि त्याला एक 3 ते 5 वर्षात सुरुवात होईल.
आपल्यासाठी हे
इंटर्नशिप नावाचा एक प्रकार असतो, म्हणजे त्यांचं थर्ड इयर इंजिनिअरिंग पासून ते चौथ्या इयर इंजिनिअरिंग पर्यंत एक इंटर्नशिप, म्हणजे ऍक्च्युअल इंडस्ट्रीमध्ये त्यांना काम करायचा चान्स मिळतो. आता साताऱ्यात अनफॉर्च्युनेटली इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्रीज खूप कमी आहेत, तर आम्ही आता सिलिकॉन टेक्स हिल असेल किंवा सप्तमी जे इनोव्हेशन सेंटर आहे किंवा मासच्या मदतीने ह्या इंटर्नशिप इथे कशा अवेलेबल होतील त्याच्यावरती पण बऱ्याचशा स्कीम आपण चालू करतो. मग त्याच्यात मुलांना पहिले थोडेसे इनिशियली थोडीशी त्यांना इन्व्हेस्टमेंट करावी लागेल, ते टूल्स शिकणे किंवा ज्यांच्यात ते जे स्किल्स लागतील त्याच्यासाठी. पण एकदा ते त्यांनी आत्मसात केल्यानंतर इथे जे काही इंटर्नशिपच्या ऑपॉर्च्युनिटीज आपण अवेलेबल करून देतो तर त्यांना तो इंजिनिअरिंग व्हायच्या आधीच तो अनुभव मिळेल आणि ज्या दिवशी ते इंजिनियर होतील ते पहिल्या दिवसापासून इंडस्ट्रीसाठी रेडी असतात.
त्यांना काही सरकारी सुविधा वगैरे मिळणार का?
आणि सरकारी स्कीम आपल्याकडे आहेत इंटर्नशिपच्या, ज्या AICTE जी इंजिनिअरिंगची अपेक्स बॉडी आहे त्यांनी केलेली आहे. म्हणजे 50% रक्कम ही गव्हर्नमेंट भरणार आणि 50% रक्कम ही ती कंपनी भरणार, असं त्यांनी ऑलरेडी एक स्कीम केलेली आहे. त्याच्यात मुलं ती पण ते प्रत्येक स्किलसाठी त्यांनी वेगवेगळे हे आहे. त्यामुळे सेमीकंडक्टरसाठी जेव्हा ते इलिजिबल होतील तेव्हा ते अप्लाय करू शकतात.
आपल्यासाठी हो, बरोबर की.
फक्त अवेअरनेस सेमिनार आहे. आपण इथे सगळे कॉलेजेस त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह बोलवले. एकदा त्या मुलांना थोडीशी आयडिया आली की इंडस्ट्री काय आहे, त्याच्यात कुठल्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत, मग आपण प्रत्येक कॉलेजेसमध्ये टार्गेटेड सेमिनार की त्यांना समजा बाबा, कारण इलेक्ट्रॉनिक्समध्ये पण खूप प्रकार आहेत, म्हणजे असं काही नाही की सगळेच सगळे करू शकतात. मग प्रत्येक कॉलेजचा इंटरेस्ट, त्यांना कुठलं इन्फ्रास्ट्रक्चर किंवा कुठल्या लॅब्स करायचे त्यावर आपण प्रत्येक कॉलेजमध्ये जाऊन फॉलोअप सेमिनार घेणार 100%. आणि मग त्यांना बरेचसे मग पिन पॉइंटेड त्यांचे काही जे क्वेश्चन्स असतील किंवा तर आपण एक 10 स्पीकर ह्या कार्यक्रमासाठी बोलवले, पण आमच्याकडे ऑलरेडी एक 100 कंपन्यांची लिस्ट आहे जे आपल्याला सपोर्ट करतात.
मग आता तुमच्या समेत आहे
आणि आमची एक VLSI society of India म्हणून एक अपेक्स बॉडी आहे जी सेमीकंडक्टर मधल्या सगळ्या घडामोडी इंडियामध्ये करते, त्याचा पण आपल्याला सपोर्ट आहे.
सेमिनारसाठी आता काय ओपन आहे सगळं.
हा सगळा कम्प्लिटली ओपन आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्याचा फायदा घ्यावा आणि मोफत आहे. 11 ते 1 असं वेळ आहे, थोडासा एक्सटेंड करू आपण दोन हा.
हां, 2 तास आहे, बरोबर. चांगलं.
आणि त्याच्यात आपण त्यांना प्रॉपर पहिले म्हणजे काय आहे ही इंडस्ट्री, दुसरी त्याच्यात ऑपॉर्च्युनिटी काय, IT मध्ये कसं आहे, एंट्री खूप सोपी आहे IT industry, म्हणजे सिव्हिल असो, मेकॅनिकल असो, इंजिनियर कुठलाही इलेक्ट्रॉनिक्स असो, हा एंट्री करू शकतो. पण आत गेल्यानंतर कॉम्पिटिशन खूप जास्त. सेमीकंडक्टरमध्ये काय एंट्री बॅरियर थोडा जास्त आहे, कारण तुम्हाला स्पेसिफिक स्किल्स लागतात आणि एकदा तुम्ही एंट्री केली की मग कॉम्पिटिशन खूप कमी आहे. आणि तुम्ही जर 3 ते 5 वर्षाचा इंजिनियर कुठलाही बघितला सेमीकंडक्टर, तर त्याची सॅलरी ऑलमोस्ट त्याच्या एक्सपिरियन्सच्या 5 पट आहे, जी IT मध्ये होऊ शकत नाही. IT मध्ये आज इन्फोसिस सारखी मोठी कंपनी जरी असली तरी त्या स्केलमध्ये तो पगार वाढत नाही जो सेमीकंडक्टर मध्ये वाढतो. म्हणजे 3 वर्षाच्या इंजिनियरला आज सेमीकंडक्टरच्या कमीत कमी 15 लाखाचं पॅकेज आहे. 5 वर्ष असेल तर तो 25 ते 30 लाखाच्या पॅकेजमध्ये जातो. तेच आयटीचं जर ऍपल टू ऍपल कम्पॅरिझन केलं तर तो 10 ते 12 ते 15 लाखाच्याच रेंजमध्ये राहू शकतो. असा हा फरक आहे, पण त्याच्यात एंट्री करणं गरजेचं आहे. त्यासाठी हा अवेअरनेस करणं गरजेचं आहे.
तुम्ही ह्या क्षेत्रात काम काय करू शकता?
नाही, कसं आहे, आता मी स्वतः इकडे 99 म्हणजे ज्या 95 जेव्हा मी ऍडमिशन घेतली तेव्हा इलेक्ट्रॉनिक्सला कुठेही स्कोप नव्हता, म्हणजे सगळ्या सीट रिकाम्या होत्या. माझी पहिली ऍडमिशन आहे इथं केबीपी कॉलेज इलेक्ट्रॉनिक्स. आणि त्यानंतर 99ला जेव्हा मी पासआउट झालो तेव्हा ह्या इंडस्ट्रीचं महत्व एवढं वाढलं होतं, तेव्हा आम्ही त्या 2-3 जरी शब्द लिहिले तरी आम्हाला युएसच्या कंपन्यांकडून कॉल यायचे. फक्त आता आम्ही काय ज्या पद्धतीने ती जी काही इंडस्ट्री किंवा हे डेव्हलप व्हायला पाहिजे त्या अजून झालेली नाही. मग आम्ही काय म्हणतो की आम्हाला जशी एक ऑपॉर्च्युनिटी मिळाली तशीच इथल्या प्रत्येक विद्यार्थ्याला एक मिळावी, त्यानंतर मग त्याचे एफर्ट्स आणि त्यांनी जे कष्ट करत ते त्याच्यावर. पण एक पहिली ऑपॉर्च्युनिटी देणं असं आम्हाला वाटतं की ते सोशल आमचा एक प्रयत्न आहे आणि काहीतरी सोसायटीला परत दिल्याचा आम्हाला. आणि आजकाल काय झालं, पुणे बँगलोर ही शहर म्हणजे तशी राहायच्या लायकीची राहिलेली नाही. तिथं म्हणजे क्वालिटी ऑफ लाईफ हे ते सगळं स्टॅग्नंट झालेलं आहे. त्यामुळे असा एक पर्याय पण एक निर्माण होऊ शकतो की जी आता H1B विजाचं पण आपण इश्यूज बघितले असतील. जर युएस गव्हर्नमेंट म्हणलं की H1B आम्ही कुठलीही देणार नाही, तर त्या लोकांना इथं परत येण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि ते काय ते बँगलोर किंवा त्या पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये ती लोक राहू शकत नाही. सातारासारख्या किंवा कुठल्याही टियर 3 सिटीमध्ये जिथं अजून क्वालिटी ऑफ लाईफ म्हणजे नदीचं पाणी प्यायला मिळतं, अशा ठिकाणी जर आपण ही इंडस्ट्री उभी केली तर डेफिनेटली त्याला रिस्पॉन्स 100% चांगला मिळेल.
शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला.
बेस्ट.